पाणी कसं मिळणार आहे. शाश्वत म्हणजे काय? काय म्हणून शाश्वत म्हणजे काय? शाश्वत म्हणजे निरंतर, दररोज पाणी आपल्याला तेवढंच मिळालं पाहिजे, शाश्वत पाणी मिळालं पाहिजे. परंतु ती पाणी आपल्याला मिळालं आहे, आपण त्या पाण्याचा उपयोग घेतला, शाश्वत पाण्याचा उपयोग घेतला, चांगल्या प्रकारे उपयोग घेतला, परंतु पुढच्या पिढीसाठी जर आपण काही ठेवलं नाही तर त्याला शाश्वत म्हणणार का? नाही, त्याला शाश्वत आपल्याला म्हणता येणार नाही. मग शाश्वतचा अर्थच हा काय, आपण ती योजना चांगल्या प्रकारे राबवली, आपण त्या योजनेचा चांगल्या प्रकारे उपयोग घेतला आणि ती तशीच योजना आपण आपल्या दुसऱ्या पिढीकरता आपण दिली तर त्याला आपण शाश्वत म्हणतो. आपण आपल्या घरी आपण आपल्या कुटुंबाकरता आपण काहीतरी निधी जमा करून ठेवतो, करतो का नाही? निधी आपल्या जमा करून ठेवतो का नाही? आपल्या काहीतरी आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपण करतो, आपल्या मुलाबाळासाठी किंवा काहीसाठी आपण काहीतरी जमा करून ठेवतो. त्याचं का आपण कंगाल करून ठेवतो? कंगाल करून ठेवतो का? नाही ठेवत, कारण त्यांना सुद्धा त्याचा लाभ मिळाला पाहिजे. त्या दृष्टीनं आपण ती योजना आपल्या ते शाश्वत आपल्या मुलाला मिळालं पाहिजे. मग हे सुद्धा पाणी तसंच आहे ना, पाणी तसंच आहे, हे पाणी सुद्धा दुर्लभ आहे, दुर्मिळ आहे, त्याच्यामुळे याचा सुद्धा स्टोरेज करून आपण ठेवला पाहिजे. आणि हे आपण स्टोरेज केल्यानंतर ते पाणी आपल्या येणाऱ्या पिढीकरता सुद्धा उपयोगात आलं पाहिजे, आपल्या येणाऱ्या पिढीकरता सुद्धा उपयोगात येणार आलं पाहिजे, जेणेकरून त्यांना सुद्धा त्याचा चांगल्या प्रकारचा उपयोग मिळाला. त्यालाच आपण शाश्वत म्हणू शकतो, त्यालाच आपण शाश्वत म्हणू शकतो की जे आपल्या आपण उपयोग घेतल्यानंतर येणाऱ्या पिढीला सुद्धा आपण त्याचा उपयोग घेता आला पाहिजे, याला शाश्वत असं म्हणता येईल. मग आपण शाश्वत करताना आपण सगळं उपसलंच पाहिजे का त्याच्यातून? नाही. तर आपण आपल्या बँकेमध्ये आपण पैसे ठेवले आहे, आपल्या पैसे असेल तरच आपण तिथं काढू शकू की नाही? पैसेच नसेल आपल्या खात्यात पैसे काढता येईल का आपल्याला? नाही. त्यात तसंच आपलं हे पाण्याचं सुद्धा आहे. पाणी जर असेल तरच आपण विहिरीत असेल तर पोऱ्यात येईल म्हणतो आपण, म्हणतो की नाही? विहिरीतच जर नाही तर काय येणार त्या पोऱ्यात येणार? म्हणून पाण्याचा वापर करताना आपल्याला पाहायचं आहे की पाण्याचा वापर कसा करायचा आहे, किती पाणी दुर्मिळ आहे, की कशा प्रकारे वापर करायला पाहिजे, काटकसरीने वापर करायला पाहिजे किंवा याच्यात पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे, आणि त्यानंतर आपल्याला हे करायचं आहे. मग आपल्याला नियोजनानुसार अंमलबजावणी करायची आहे. नियोजन तर केलंच आपण, आपल्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या इतकी आहे, इतक्या इतकं पाणी आपल्याला लागणार आहे, इतक्या याची आपल्याला टँक बांधावं लागणार आहे, अशा प्रकारची विहीर खोदावं लागणार आहे. मग विहीर खोदल्यानंतर आपण पाहतो याच्यात की बा आमच्या विहिरीला किती पाणी लागलं, मग किती पाणी लागलं हे पाहिल्यानंतर त्यानुसार किती दिवस आपला जे जी एस डी आपले भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा याची हे याची माहिती आपल्याला देतील ते, त्याचं प्रमाणपत्र देतील ते इतके इतके लिटर ह्या विहिरीमध्ये पाणी आहे आणि या लोकांना इतक्या प्रमाणे पाणी त्या ठिकाणी पुरवल्या जाते. मग हे केल्यानंतर आपण आपल्याला सहज वाटते की आपल्याला आठ नऊ दहा वर्ष पाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी चालू शकते. परंतु काय होते की पाण्याची दुर्मिळता होऊन जाते. कशा प्रकारे येते पाण्याची, तर पाण्याचा आपण कदाचित पावसाळा कमी पडला असेल, पावसाळा कमी पडला तर पाणी विहिरीला कमी येईल, पाणी कमी जिरलं नाही त्याच्यामुळे पाणी विहिरीला कमी राहील. मग पाणी कमी राहिल्यामुळे पाण्याचा जो वापर तर आपला भरपूर आहे, पाण्याचा वापर आपला जो पाहिजे त्याप्रमाणे भरपूर पाण्याचा वापर आहे, पण पाणी आपल्याजवळ विहिरीत कमी आहे, उपलब्धता आपल्याजवळ कमी आहे. मग उपलब्धता कमी आहे तर मग आपल्याला त्या पाण्याची टंचाई भासेल आणि टंचाई भासल्यामुळे आपण त्या ठिकाणी पाणी आपण लोकांना कमी देऊ शकतो. त्याचप्रमाणे विहिरीच्या आजूबाजूला जर बोरवेल मारला असेल किंवा बोर विहीर केली असेल तरी त्या विहिरीला पाण्याची टंचाई येते आणि त्यामुळे पाण्याची टंचाई आल्यानंतर त्या पुन्हा ग्रामपंचायतमध्ये पाणी टंचाई निर्माण होते आणि लोकांना पिण्याकरता आपल्याला तेवढं पाणी उपलब्ध होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग आपण इतर व्यवस्था आपल्याला करावी लागते. आणि सगळ्यात शेवटला कारण म्हणजे पाण्याचं नियोजन अयोग्य पद्धतीनं करणं. पाण्याचं जे नियोजन आपल्या ग्रामपंचायतीमध्ये विहिरीत पाणी आहे, भरपूर आहे, पण त्याचा वापरच आपण चांगला करत नाही, त्याचा वापरच आपण काय हे होत नाही, नियमितप्रमाणे चांगल्या प्रकारे करता येत नाही, नियोजन करता येत नाही. पाणी केव्हा सोडायचं, काय सोडायचं, कशा प्रकारे सोडायचं, किती तास सोडायचं, हे पाण्याचं नियोजन आपण जर केलं नाही चांगल्या प्रकारचं तर पाण्याची टंचाई निर्माण होते. ग्रामपंचायत.